राज्यभरात उन्हाचा तडाखा दिवसेंदिवस वाढत चाललाय आणि यामुळेच आता पुणे शहरासह जिल्ह्यात पाण्याची टंचाई जी आहे ती सुद्धा निर्माण झाली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून आता पाण्याची टंचाई सुरू असल्यामुळे पुणे शहरातील विविध भागांमध्ये टँकरच्या माध्यमातून पाणी पुरवठा केला जातो. पुणे महानगरपालिकेच्या माध्यमातून 65 टँकरने विविध भागांमध्ये पाणी पुरवठा जो आहे तो केला जातोय. एकूणच याबाबतचा हा स्पेशल रिपोर्ट आहे. पुणे शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या धरणांमध्ये आता 34% पाण्याचा साठा आहे. त्यामुळे आता नागरिकांना पाण्यासाठी मोठा संघर्ष करावा लागतो. एकूणच पुणेकरांचं याबद्दल काय म्हणणं आहे जाणून घेऊयात पुणेकरांकडून.
दिवसेंदिवस पाण्याची एवढी समस्या चालू आहे, पाण्याची एवढी काटकसर करावी लागणार आहे आणि करावी लागते. आता दिवसातनं कमीत कमी 3 टँकर, दिवसातनं 3 टँकर 1200 रुपयाला एक टँकरची किंमत आहे. रोज आम्हाला 3600 रुपयाचं पाणी लागते.
पाण्याची टंचाई जाणवत आहे. याकरता सर्व सभासदांना वारंवार सूचना देण्यात येते की पाणी काटकसरीने वापरा, परंतु जे लागायचं ते लागतंच असं गृहीत धरून दिवसामध्ये 3 ते 4 टँकर पाणी मागावं लागते आणि त्यानंतर टाकीची व्याज पातळी जास्त असल्यामुळं ते पातळीला सुद्धा टेकत नाही. त्यामुळे जवळजवळ 4-4 हजाराचा रोजचा खर्च, 3600 रुपये पर डे खर्च हा पाण्याचा आहे. तरी या बाबतीत सहकार्य करावं अशी मी अपेक्षा बाळगतो.
तर ह्या होत्या पुण्यातील काही नागरिकांच्या प्रतिक्रिया. तुमच्या भागात सुद्धा अशीच पाण्याची टंचाई आहे का? तुमच्या भागातील पाणी पुरवठा सुरळीत आहे का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुण्याहून मोना यनपुरे, Civic Mirror.